ते जरा पाहूया. 1984 साली दिल्लीच्या विज्ञान भवनामध्ये धर्मसंसद भरली. त्यामध्ये जाहीर करण्यात आलं, अयोध्या, मथुरा, काशी लेकर रहेंगे. त्यानंतर विश्वनाथ प्रताप सिंगांनी मंडल आयोग आणलं ऑगस्ट 1990 साली. त्यामुळे या देशामध्ये पूर्वी जसं SC आणि ST ला रिझर्वेशन होते, त्या पद्धतीनं आता मोठ्या प्रमाणावर ओबीसींना रिझर्वेशन मिळायला लागले, शिक्षणात मिळायला लागले, शिष्यवृत्ती मिळायला लागली आणि त्यासोबतच नोकऱ्यांमध्ये रिझर्वेशन मिळायला लागले. या मंडलला उत्तर म्हणून कमंडल पुन्हा ताकदीनं उभं करण्यात आलं. केवळ 1.5 महिन्यामध्येच रथयात्रा काढण्यात आली सोमनाथपासून 25 सप्टेंबरला 1990 साली. ही रथयात्रा निघाल्यानंतर राम जन्मभूमी रथयात्रा होती. संपूर्ण देशामधलं वातावरण ढवळलं. त्यानंतर 6 डिसेंबर 92ला बाबरी मस्जिद पाडण्यात आली. बाबरी मस्जिद पाडल्यानंतर संपूर्ण देशभर हिंदू मुस्लिम दंगली उसळल्या. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये दंगली उसळल्या आणि या मुंबईतल्या दंगलींमध्ये जवळपास 900 लोक मारले गेले. त्यापैकी 575 मुस्लिम आहेत, 275 हिंदू आहे आणि 50 इतर धर्मांमधले लोक आहेत. मी 90 सालापासून मुंबईत राहतो, त्यामुळे मुंबईची ही स्थिती मी फार जवळून पाहिलेली आहे. नालासोपारापासून मी दादरला रोज जायचो. केवळ रेल्वे लाईन सुरक्षित होती. IPS अधिकारी, त्यांची इतकी कमांड होती की संपूर्ण रेल्वे लाईनवर त्यांनी एक सुद्धा चाकू कुणाला लागू दिला नाही. पण बाकी मुंबई प्रचंड असुरक्षित. 50 दिवस दंगे सुरू होते. हे दंगे थांबत नाही असं पाहिल्यानंतर शरद पवारांना, ते संरक्षण मंत्री होते, त्यांना मुंबईमध्ये मुख्यमंत्री म्हणून परत पाठवण्यात आलं आणि ते आल्यानंतर केवळ 72 तासांमध्ये.